Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? आम्ही पण खूप छान आहोत. सकाळचे 7 वाजलेत आणि जे की मी रात्री मेथी, बडीशेप, जिरं, ओवा हे सगळं भिजत ठेवते आणि त्यानंतर हे सकाळी छान खूप उकळून घेते. जवळजवळ अर्धं होईस तोपर्यंत उकळून घेते आणि त्यानंतर मग हे मी निवांत सकाळी उठल्याबरोबर ब्रश वगैरे करते आणि त्यानंतर पिते. कंटिन्युअसली हे पिलं ना की ह्याचा रिझल्ट खूप छान येतो. त्यानंतर बघा, जे कालचं दूध होतं ते गरम करायचं राहिलं होतं फ्रीजमध्ये आणि कसं काय माहीत नाही ते खराब झालं. मग मी त्यामध्ये ना लिंबू टाकून ते पूर्णच फाडून घेतलं. हे अर्धा लिटर दूध होतं. तर मग म्हटलं चला याचं पनीर वगैरे बनवते. आणि तर मग हे बघू शकता तुम्ही, जवळजवळ अर्धा लिटर दूधमध्ये किती पाणी <laughs> म्हणजे टाकून देतात. त्यामुळे आपण अंदाज लावू शकतो जे बाहेरचं पनीर असतं ते किती म्हणजे हे असतं, किती भेसळ वगैरे असते, कारण हे अर्धा लिटरचं इतकंसं जे आहे ते पनीर बनलेलं आहे. त्यानंतर इथं प्लेट ठेवले आणि प्लेटवर थोडंसं वजन ठेवून मी इथं पनीर बनवायला ठेवून दिलं. त्यानंतर मग इथं मी रात्री काही बदाम मनुके भिजत ठेवते माझ्यासाठी आणि विहानसाठी. कधी कधी ह्यांना ठेवते, पण हे एवढं काही आवडीनं खात नाही, त्यामुळे आम्ही दोघं खातो. आज संकष्टी आहे, त्यामुळे मला हेअर वॉश पण करायचा होता, त्याच्यासाठी इथं हेअर मास्क मी बनवायला ठेवला. त्यानंतर पटकन मग इथं भाजीच्या तयारीला लागले. आज दोडक्याची भाजी वगैरे बनवायची होती. आता तो हेअर मास्क लावला की थोडा वेळ थांबावं लागतं, एक अर्धा एक तास. तेवढ्या वेळेत म्हटलं बाकीची कामं आटपून घेऊया. अंघोळ वगैरे केली आणि एखादी जर आपण नवीन गोष्ट आणली तर त्याची खूप सारी आपल्याला एक्साइटमेंट असते. जसं की मी हा रांगोळीचा पॅचेस आणले होते, पण त्यामध्ये रांगोळी काढली नव्हती. आज संकष्टी होती तर चला म्हटलं छान अशी रांगोळी काढू. सो तर विहान झोपला होता म्हणून मग पटकन ही रांगोळी वगैरे मी काढून घेतली आणि त्यानंतर मग ही अशी बाहेर ठेवून दिली. सो चला आता बऱ्यापैकी ना किचनमधलं सगळंच आवरलेलं आहे. आणि विहानच्या यानं का होईना पण काही चांगल्या गोष्टींची सवय मलाही लागलेली आहे. तर काय होतं ना, ह्या अगोदर मला असं व्हायचं की सगळी चला किचनमध्ये सगळी कामं झाली ना की मग आपण नंतर जो काही breakfast असेल किंवा काय असेल हे करायचं. त्यामुळे मग मध्ये थोडासा हेल्थ इश्यू वगैरे होत होता. पण आता तुम्ही बघू शकता माझी थोडीशी तब्येत पण झालेली आहे. हेच कारण आहे की आता मी टाईम टू टाईम breakfast वगैरे असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी मी टाईम टू टाईम घेत आहे. म्हणजे हेल्थ असेल तर बाकीच्या सगळ्याच गोष्टी आपण करू शकतो आणि जर आपली हेल्थच चांगली नसेल तर मग बाकी आपण काहीच करू शकत नाही. सो हेल्थ पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे आणि माझा तुमच्यासाठी हा खास संदेश आहे म्हणू शकता, कारण बऱ्याच वेळेला आपण काय करतो, बाकीच्यांना देण्यामध्ये सगळं एवढे बिझी होऊन जातो आणि सकाळचा बऱ्यापैकी आपण नाश्ता असतो तो म्हणजे घेत नाही, डायरेक्ट दुपारी जेवण वगैरे करतो आणि ह्यामुळे मग आपला जो काही आपल्या शरीरावर म्हणजे बऱ्यापैकी आजार वगैरे हे होऊ शकतात. सो त्यामुळे हेल्थ असेल तर आपण बाकीच्यांचे सगळ्यांची घरची काळजी घेऊ शकतो. जर स्वतःच आपण ठीक नसेल तर बाकीच्यांना काय आपण व्यवस्थित सगळं देणार ना. त्यासाठी हेल्थकडे अगोदर लक्ष देणं जरूर आहे, जे की मी आता सध्या खूप छान फॉलो करते आणि त्याचा खूप छान रिझल्ट भेटते. तुम्हाला माझ्याकडे बघून ओळखतच असेल. सो तर इथं मी विहानसाठी डाळिंब आणि ॲपल आणि पेरू असं जे की मी विहानसाठी खूप म्हणजे त्याला फोर्स करून का होईना देतेच देते सकाळच्या थोडंसं टायमिंगमध्ये. मग कोणताही फ्रुट्स असेल, आज थोडंसं ना ॲपल, आणि मला तर ह्या अगोदर बिलकुल ॲपल आवडत नसायचं, पण आता त्यांच्या विहानच्या सवयीमुळे थोडं थोडंसं मीही त्याच्यामधून खाते. सो चला पटकन त्याच्यासाठी कट करून घेते मी. सो चला तर आता मस्त आम्ही हा breakfast करून घेतो. खायला लागलास विहो? डाळिंब खातोस आणि काय खायला लागलास? हं? आणखी काय खायला लागलास? हा हा पेरू. हा, आणि बाकी ते ॲपल कुठं आहे? ॲपल हा दोन आहेत का? बापरे. आणि पेरू किती आहेत? किती आहेत? हा, आणि डाळिंब किती आहेत? हा, मोठा कोणता आहे त्याच्यामधला पेरू? पेरू मोठा कोणता आहे? पेरू. तुला काय जास्त आवडतं? पेरू आवडतो, सफरचंद आवडतं की डाळिंब आवडतं? काय आवडतं तुला? कोणतं छान आहे? छान कोणतं आहे? ॲपल छान आहे का? वा. तर रात्री काही ह्या भाज्या आणलेल्या होत्या, त्या फक्त वॉश करायच्या होत्या. तर रात्री खूपच लेट झालं होतं बाकी सगळं आवरण्यामध्ये. सो त्या वॉश केल्या नव्हत्या. आता म्हटलं चला एक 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 वॉश करून ठेवते. हो, भाज्या वॉश करायच्या राहिल्या होत्या ना, त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून नेहमी भाज्या ज्या आहेत त्या वॉश करते. चला आता इथं विहानची आंघोळ वगैरे झालेली आहे. हां, कुठं जायचं आहे आपल्याला? देवबाप्पा करायला जायचं आहे. ठीक आहे, जाऊ जाऊ. हां जाऊ, थोड्या वेळानं जाऊ. हां हां, थोड्या वेळानं जाऊ. हां ओके. हां, बटन नको काढू आता. हां ठीक आहे, नको काढू.
ओके. आता दुपारी ना विहान अंघोळ वगैरे केला ना की छान झोपतो तो. मग तो उठायच्या अगोदर मी काय करते की उठल्यानंतर कधी कधी काहीच करायला येत नाही, मग म्हटलं चला थोडंसं घर परत एकदा आवरून ठेवूया. आणि किती वेळा जरी झाडू मारला ना तर खूप कचरा होतो. मला माहीत नाही की आमच्याच घरी होतो की बाकी सगळ्यांच्याच, पण बऱ्याच वेळेला झाडू मारलं ना तरी पूर्ण सगळा कचराच होतो. तर म्हटलं चला व्यवस्थित सगळं एकदा झाडू वगैरे मारून घेऊया, कारण मग तो उठला की मग बाकीच्या गोष्टी काही करायला येत नाहीत. आणि ना आता जवळजवळ 4 वाजले होते आणि फ्रीजमध्ये ना हे आप्यांचं पीठ राहिलं होतं थोडंसं. मग म्हटलं चला हा याचाच विहानसाठी काहीतरी स्नॅक्स बनवून देते. सो कांदा बारीक कट करून मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर वगैरे सगळं घातलं, मीठ घालून छान हे मिक्स केलं. थोडंसं पातळ वाटत होतं मला, आता ह्याचं व्यवस्थित येतील की नाही असं थोडीशी मला शंका होती, तरी चला म्हटलं बघू. आणि मग ह्याच्यामध्ये ना मी सगळंच मिक्स केलं नाही, थोडंसं साईडला ठेवलं होतं, जेणेकरून जर नाही चाललं तर त्यामुळे डोसे काढता येतात म्हणून. मग पटकन ना मी इथं सगळं जे आप्पा पात्राला तेल वगैरे खूप थोडंसं जास्त लावून घेतलं, कारण बरेच दिवसानंतर मग हे करायला गेलं की थोडंसं चिकटतं म्हणून. सो छान असे इथं सगळ्या पात्रामध्ये मी आप्पे काढायला ठेवले आणि त्यानंतर मग साईडलाच ना थोडीशी चटणी पण करायची म्हटलं, कारण मग आता आप्पे करतच होते तर म्हटलं संध्याकाळसाठी सगळ्यांसाठी पण होतात आणि सोबत चटणीही करून ठेवू म्हटलं सगळ्यांसाठी. वेळ होता, ओलं खोबरंही होतं म्हटलं, तर मग चला म्हटलं चटणीही करून ठेवते. सो मग हे बनवून घेतलं आणि साईडलाच ना मी चटणी पण करून घेतली. आणि बऱ्याच वेळेला असं होतं ना की खूप दिवसानंतर काहीतरी असा प्लॅन होतो की काहीतरी बनवू आणि मग तो राहून जातो. सो परवा ना तुम्ही बघितलं असेल मी शॉर्टमध्ये शेअर केलेलं की हे पीठ मी बनवलं होतं, पण त्या दिवशी करायचं राहून गेलं होतं काही कारणास्तव. मग हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. सो चला म्हटलं आज ह्याचाच मस्त नाश्ता होतो, संध्याकाळी पण सगळ्यांना होतो, त्यामुळे मग इथं छान असे आप्पे वगैरे बनवून घेतले. ना विहानला सकाळी बोलली होती की कपडे घालत नव्हतं म्हणून, की कपडे घाल आपण देवबाप्पा करायला जाऊ मंदिरमध्ये म्हणून. आणि त्याला त्यानंतर मग त्याने छान कपडे वगैरे पण घातला आणि आता माझ्याकडे येतो आणि मम्मा देवबाप्पाला जाऊया, मम्मा देवबाप्पाला जाऊया. म्हणजे मुलांची मेमरी किती शार्प, हो देवबाप्पाला जाऊया का, किती शार्प असते बघा ना, की तुझं म्हणते चल मम्मा देवबाप्पाला जाऊया म्हणून. मला तर एवढा कंटाळा आला होता. आता 6 वाजलेत आणि आता कुठं घेऊन जाऊ म्हणून मी राहू दे म्हणत होते, पण विहान काय ऐकत नाही, मम्मा देवबाप्पाला जाऊ, देवबाप्पाला जाऊया म्हणून. सो मग फायनली त्याला परत एकदा रेडी केलं आता आणि चल म्हटलं बाबा जाऊया, जाऊया का देवबाप्पाला, हां जाऊया जाऊया.
हॅलो, जा ना खेळ.
उठ ना, मम्मा करू दे, मम्मा करू दे ना नीट. तुला येते करता? तुला करता येते?
मंदिरवरून आले आणि अगोदर स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि आता म्हटलं की थोडासा वेळ होता, सो येताना आहे ना कोथिंबीरची जुडी आणलेली आहे. आता वेळ आहे तर म्हटलं चला आता साफ करून घेते म्हटलं, म्हणजे नीट करून डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देते. तर कुठं काय विहान पूर्ण सगळं पसरून टाकलं आहे. म्हणून मग मी विहान जेव्हा जागे असतो ना तेव्हा अशा गोष्टी करतच नाही. तो झोपला की निवांत मग करते, नाहीतर अर्ध्या तासाच्या वेळेला 1 तास जातो. मग आता काय तो मला ठेवू देणारच नाही आहे. सो आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे, आता जेवायचं बाकी आहे. अजून थोडा टाईम होता म्हटलं तर तेवढ्या वेळामध्ये बाकीच्या काही गोष्टी आवरून घेते म्हणून. सो चला मग आजचा दिवस आमचा पूर्ण असा गेलेला आहे. आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.